नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, आपण पाठीमागच्या वेळेस फ्लावरिंग स्टेज आणि सेटिंग स्टेज आपण ह्याचं दोन व्हिडिओ टाकलं होतं आणि आपल्या प्लॉटमध्ये आपल्या शेंगांची साईज ही अशा प्रकारची आहे. 300, 400, 500 शेंग एका एका झाडावरती आपल्यात आहे. तर अशा वेळेस आपल्याला ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत, मी फ्लावरिंग स्टेजला काय करायचं, सेटिंग स्टेजला काय करायचं, हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो. पण आता मार्केटमध्ये औषधं बरीच आलीत आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा संभ्रम असा होतोय, नेमकं ह्याला काय वापरायचं किंवा शेंग फुगण्यासाठी काय वापरायचं, शेंग लवकर लांब होण्यासाठी काय वापरायचं. तर ह्याला वेगळं मित्रांनो काय करत बसू नका. ह्याचं जी ह्या क्वालिटीच्या ज्यांच्या ज्यांच्या प्लॉटमध्ये शेंगा आहेत, ह्या अशा क्वालिटीच्या ज्या शेंगा आहेत ना, ह्याला काहीच जास्त करू नका. ह्याला कॅल्शियम नायट्रेट एकरी 7 किलो सोडा, नंतर मॅग्नेशियम सल्फेट एक 7 किलो, त्याच्याबरोबर मिलांज पूर्वा कंपनीचं 2 किलो ह्या प्रमाणात सोडा. ह्याला जास्त विशेष असा काही खर्च करत बसू नका, कारण की ह्याला जास्त मित्रांनो खर्च करायची आपल्याला शेवग्याला गरज नाही. शेंगा फुगवण्याच्या नादामध्ये किंवा कोणीही काही औषध सोडत बसतं त्याचा काही उपयोग होत नाही. कारण की माझा जो काही अनुभव आहे तो पाठीमागच्या वर्षीचा जो काही अनुभव आहे, त्याच्या पाठीमागच्या वर्षीचा जो काही अनुभव आहे मित्रांनो, तो जर अनुभव जर सांगायचा तुम्हाला झालं तर आपण शेंगा फुगवण्यासाठी आपण लोकांना सजेस्ट बरेच लोक करतात की 0-0-50 सजेस्ट करतो आपण. एक आपण ते पोटॅश द्यायचं आपण सांगतो, पण 0-0-50 मित्रांनो काय होतं तुम्हाला सांगतो मी. आपली जी ही शेंग आहे, आता ही शेंग मला वाटतं एका फुटाची शेंग आहे. आपण 0-0-50 जर ह्याला वापरलं तर ह्या शेंगाची लांबी मित्रांनो वाढत नाही. शेंग फुगवायचं काम 0-0-50 त्याचं काम ते बरोबर करतं, पण शेंग ही जागेवर फुगते, फक्त शेंगाची लांबी वाढत नाही. त्याच्यामुळे 0-0-50 वगैरे काय द्यायच्या भानगडीत पण काय पडू नका. माझं पहिलं तुम्हाला सांगणं आहे, कॅल्शियम नायट्रेट 7 किलो हे पहिलं सोडा. त्याच्यानंतर एक 4-5 दिवसानंतर किंवा 8 दिवसानंतर मॅग्नेशियम सल्फेट 7 किलो आणि पूर्वा कंपनीचं मायक्रोन्यूटन मिलांज हे 2 किलो हे एकत्र सोडा. ह्याला जास्त विशेष असा काही खर्च करत बसू नका. आणि सगळ्यात सोपा उपाय, हे दोन आपण खालून ड्रिचिंग केलं, त्याच्यानंतर मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, हे आपल्या दोन वळीमधलं जे अंतर आहे, पण जर अशा प्रकारचं सेटिंग असेल तर डोळं झाकून ह्या दोन वळीच्या मधून मित्रांनो पाणी सोडून द्या. जेवढं पाणी तुम्ही सोडून द्याल तेवढी आपली शेंग क्वालिटीची बनणार आहे, जाड होणार आहे, लांब होणार आहे आणि शेंगाची चमक वाढणार आहे. त्याच्यामुळं कुठलीही खर्चिक औषधं आणून काही उपाय करू बसू नका, खर्च करू नका. ह्याचं मी नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपलं हार्वेस्टिंग होईल, ह्या आपल्या एका एकरच्या प्लॉटचं आपण गणित सगळ्यांना मी सांगणारच आहे. बाबा आपण पहिल्यापासून छाटणीपासून खर्च किती केला, आपलं उत्पन्न किती निघालं, हे शेतकऱ्यांना मी नंतर सांगणारच आहेत हार्वेस्टिंग झाल्यानंतर.
त्याच्यामुळे जास्त खर्चाची ही शेती नाही, कमी खर्चाची शेती आहे. आणि आतापर्यंत तुम्हाला थोडक्यात सांगतो, आतापर्यंत ह्याला जास्त नाही मित्रांनो, एक 30-35 हजार रुपये फक्त मी खर्च केला आहे. शेणखत आपण जे पहिलं वापरलं आपल्या घरचं ते सगळं पकडून मी हे गणित सांगतोय 30-35 हजार रुपये. ह्याला जास्त खर्च करू नका. ही नैसर्गिक शेतीवर जेवढं ऑर्गॅनिकवर करता येईल तेवढं करा. जे रासायनिकवाले आहेत त्यांनाही सांगतो मी, ही कॅल्शियम नायट्रेट 7 किलो, त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट 7 किलो एकरी, बोरान 1 किलो किंवा मिलांज, बोरान सोडू नका, मॅग्नेशियम सल्फेट 7 किलो, त्याच्याबरोबर मिलांज 2 किलो घ्या, ते एकत्रित सोडा. ह्याला जास्त शेंगा फुगवण्याच्या भानगडीत जास्त पडू नका. हे ऑटोमॅटिक नैसर्गिक पद्धतीनं शेंगा फुगणार आहेत. ह्याला तुम्ही किती जरी ताकद लावली, त्याला ज्यावेळेस फुगायचे आहे त्यावेळेस शेंग फुगणार आहे. त्याच्यामुळे जास्त ताकद लावत बसू नका, वेळ वाया घालवू नका. फक्त एकच करा, अशा प्रकारचं सेटिंग आहे ना, फक्त ह्या दोन लाईनीच्या मधून फक्त पाणी मित्रांनो मधून सोडा. माझे तुम्ही जेवढं जास्त पाणी द्याल तेवढी मालाची क्वालिटी टिकून राहणार आहे आणि क्वालिटीची राहणार आहे. त्याच्यामुळे ज्यांचे ज्यांचे प्लॉट अशा अवस्था आणि काही काही मित्रांचे मला फोन आले, ते फ्लावरिंग काय काय झाडांना अजून लागत नाही, काय काय त्यांच्या पाठीमागच्या चुका असतील, बेसडोस भरणे किंवा शेंडा स्टॉपिंग हे वेळेत त्यांनी केलं नाही. वारंवार सांगून सुद्धा काय काय शेतकऱ्यांनी हे वेळेत केलं नाही. त्यांचं म्हणणं ते तुमच्याच प्लॉटमध्ये एवढं सेटिंग कसं काय, पण हे ह्याला काय विशेष असं मी काही केलेलं नाही. ह्याला विशेष करायची काही गरज पण नाही, फक्त ह्याला वेळेला फक्त महत्त्व देणे. ह्याचं फक्त तीनच तुम्हाला गोष्टी सांगतो, पाणी नियोजन, खत नियोजन आणि शेंडा स्टॉपिंग. ही तीन सूत्र जर करेक्ट जर केली तर 100% कसलाही शेतकरी असू द्या तो शेवगा शेतीमध्ये फेल जाणार नाही. फक्त एवढी तीन सूत्र ध्यानात ठेवा, पाणी नियोजन, खत नियोजन आणि शेंडा स्टॉपिंग. ह्याला वेगळं काही सुद्धा करायची गरज नाही. पाठीमागं ताकद लावली तर आपण पावसाळ्या दिवसामध्ये बरेच जण लोक म्हणले की निसर्गाच्या विरोधात काम करायचं, ते करून दाखवायचं, पण मित्रांनो पावसाचा आणि शेवग्याचा 36 आकडा आहे आणि ते अशक्य आहे. कितीही तज्ज्ञ शेतकरी असू द्या, त्यानं पावसामध्ये सेटिंग काढून दाखवावं. हे आपण पाठीमागं काढलं होतं, 450-500 किलो आपला माल गेला होता, पण तो माल आपल्या ताकदीमुळं गेला नव्हता. जे आपण हे ब्रँचेस आपण ज्या आडव्या केल्या होत्या आणि ह्या फुलांची जी काय तोंड जी खालती अशी खालच्या बाजूला आडवी होती, त्याच्यामुळे ती पावसातून चुकून त्याच्यामध्ये पावसाचं पाणी थांबलं नाही, त्याच्यामुळे त्याचं चुकून सेटिंग निघालं आणि तो आपला 500 किलो माल गेल्या महिन्यामध्ये मार्केटला गेला. पण जे आत्ता काय सेटिंग आहे, पूर्ण आपला बाग पूर्ण लोड आहे आता सेटिंगनं, आणि एक 15-20 दिवसामध्ये ही आपली शेंग मित्रांनो आता तोडायला तयार होणार आहे. आणि आपल्याला ह्याला दर पण 100+ सापडेल अशी अपेक्षा आहे. त्याच्यामुळं ज्यांचे ज्यांचे असे प्लॉट आहेत त्यांनी मधून फक्त पाणी सोडून द्या, कॅल्शियम नायट्रेट, मिलांज, मॅग्नेशियम सल्फेट एवढंच काम करा आणि वरून अमावस्या पौर्णिमेला कीटकनाशक बुरशीनाशक एकत्र घेतलं चालेल. आता मी पाठीमागं सांगितलं होतो एकत्र घ्या. आता एकत्र कीटकनाशक बुरशीनाशक हलकं जरी कीटकनाशक घेतलं तरी काही सुद्धा अडचण नाही. आता मधमाशीची आपल्याला गरज नाही. आणि दुसरं विशेष म्हणजे ह्या प्लॉटमध्ये मधमाशी मित्रांनो अजिबात नव्हती. हे आपण जे ऑर्गॅनिक आपण काय ज्या फवारण्या करतो किंवा ऑर्गॅनिक काय मटेरियल आपण सोडतो खालून, त्याच्यामुळे सेटिंग आहे. तुम्हाला मधमाशी जर आता जर बघायची म्हणली, तुम्हाला एक किंवा दोन मधमाशी अख्ख्या एकरामध्ये तुम्हाला सापडेल कुठं. पण जे आपले काळे भुंगे असतात त्या काळ्या भुंग्याने हे बऱ्यापैकी आपलं सेटिंग केलं आहे. त्याच्यामुळे मधमाशी असेल तर सेटिंग हा पण एक माझा जो समज आहे तो ह्या वर्षी माझा दूर झाला आहे. कारण प्लॉटमध्ये मधमाशी नसताना हे मला एवढं सेटिंग मिळालं. हे जे काळे भुंगे असतात ह्याने हे सेटिंग केलेलं आहे मित्रांनो. कारण काळा भुंगा एका मिनिटामध्ये जवळजवळ 10 ते 20 वेळा एका जागेवरून दुसऱ्या जागेला जातो या. त्यामुळे ही काळ्या भुंग्याची सगळी कृपा आहे, मधमाशीची ही मित्रांनो कृपा नाही. <clears throat> त्याच्यामुळे दरवर्षी मी मधमाशी काम करत होतो. गेल्या वर्षी माझ्याकडे गोकृपामृत होतं, ह्या वर्षी मी बनवले आतमध्ये, पण जरा बनवायला लेट झालं. पण मधमाशीचा ह्या सेटिंगमध्ये काहीसुद्धा रोल नाही, फक्त काळ्या भुंग्यांचा रोल आहे. त्याच्यामुळे मधमाशीवर पण काम करा, मधमाशी गरजेचीच आहे, पण असावीत असा काही नियम मी सांगतो तुम्हाला आता, कारण ही माझा स्वतःचा अनुभव आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे काही अनुभव असतील, पण काळे भुंगे असतील किंवा काही फुलपाखरं असतील, ह्यानं सुद्धा आपलं परागीभवन मित्रांनो होतंय. धन्यवाद मित्रांनो.